मध्ये बंद केला. सावता वाराला म्हणाव माझ्या जगाच्या मालकानं मला लपवून सावता. म्हटले कुठं लपवू, माझ्याजवळ जागा नाही. उसात लपवा तर ज्ञान आहे, नाम आहे, दाखवणार मागे असणारे संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज पाठीमागे लागलेले आहे. तुला लपू तरी कुठं? म्हटले तुझ्या हृदयात लपो. काय भक्ती असेल माझ्या सावतोबाची. अरे या सावत महाराजांनी स्वतःच हृदय पाडलं आणि जगाचा मालक आपल्या हृदयामध्ये बंदिस्त केला, तिला भक्ती म्हटलं. अरे काय भक्ती असेल माझ्या गोरोबा रायांची, माझ्या गोरोबा काकाची काय भक्ती असेल दादा. किती प्रमाण म्हटले. तुड धारा गोरा तो कुंभार, तुड धारा गोरा तो कुंभार, धागा तो चंबार रोहिदास. प्रमाण आहे. अभ्यासाशिवाय कीर्तन करू नये. ऐका महाराज, ज्याप्रमाणे माझ्या गोरोबा काकांनी पायाला चिखलामध्ये स्वतःच मुलग तुडवलं, ती भक्ती आहे. त्याला म्हणतात देव साठवणं. ऐका, त्याला म्हणतात सावतोबांनी जगाचा मालक हृदयामध्ये साठवला. माझ्या मारुतीरायानं श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम.
मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम.
हे ना कीर्ती ना वैभव ना यश चाहिए टाटा,
ना वैभव ना यश चाहिए,
सदा राम के चरणों का मुझे रस चाहिए.
राम के का है रस चाहिए.
सच्चा आनंद ऐसे जीने में, सच्चा आनंद है. वाह, वाह.
सच्चा आनंद है ऐसे जीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
मुझे ना कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, सदा राम के चरणों का मुझे रस चाहिए. अच्छा आनंद है ऐसे जीने में, सच्चा आनंद है ऐसे जीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. त्या मारुती रायानं साठवलं. जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, जेवढं चिंतन करावं तेवढं कमी आहे. म्हणून साठविला राये हृदय संपुष्टी, बाहेर दाकोटे मूर्ती उभा. महाराज ठीक आहे, मग जगाचा मालकाची भक्ती केल्यानंतर देवावरती जे ऋण होतं, कारण संतांचं ऋण वेगळं आहे. अरे तुका म्हणे देवा ऋणे करून करून, तुका म्हणे सेवा ऋणे करून ठेवू देवा. देवावरती ऋण झालेलं असल्यामुळे पण जगाच्या मालकाला भक्त कधी मागत नाही. जे बघतात देवाला ते भक्त नसतात. ऐका, महाराज म्हणतात, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जेणे धीक त्याचे. पण जगाचा मालक त्या भक्ताकडे आस करून बघतोय अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे.
जय हो.
मागण्याचे आस पाहे मुखाकडे, मागण्याचे आस पाहे.